एचपी गॅस एजन्सी चालकाची मनमानी, सिलेंडरमुळे रस्त्यात वाहतूक कोंडी. नवीन पनवेल येथील सेक्टर 1 मध्ये औद्योगिक वसाहत केंद्रालगत तेथेच एचपी गॅसची एजन्सी आहे. या एजन्सीचे सिलेंडर वाहतूक करणारे ट्रक रस्त्यातच सिलेंडर उतरवतात. तासनतास ही अवजड वाहने रस्त्यात उभी असल्याने वाहतुकीस अडथळा येतो. परिणामी प्रचंड वाहतूक कोंडी होते. या प्रकरणी एजन्सी चालक ईश्वरलाल मोहनलाल पारीख यांच्यावर कारवाई देखील केली आहे. तरी देखील वाहने रस्ता अडवत असतील तर आता पुन्हा कारवाई करावी लागेल, अशी माहिती पनवेल वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी दिली. औद्योगिक वसाहत केंद्र असल्याने येथे कामगार तसेच कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची वर्दळ असते. रस्त्यातच एचपीची गॅस एजन्सी असल्याने सिलेंडरचे ट्रक तेथेच थांबतात. वास्तविक असे एलपीजी अर्थात घरगुती आणि व्यावसायिक सिलेंडर साठवून ठेवण्यासाठी वेगळे गोडाऊन घेणे गरजेचे असते. ट्रकमधून सिलेंडर चढ उतार करण्यासाठी उशीर लागतो, मात्र एवढा वेळ अशी अवजड वाहने रस्त्यावर उभी करता येत नाही. मात्र एजन्सी चालकाच्या मनमानीमुळे ही अवजड वाहने रस्त्यातच उभी करून सिलेंडरची चढ उतार केली जाते. शिवाय उतरवलेले सिलेंडरही एजन्सीच्या बाहेर रस्त्यावर ठेवले जातात. यामुळे या रस्त्याने ये जा करणाऱ्यांना अडचण निर्माण होते. वारंवार तक्रार करूनही एजन्सी चालक वाहने तेथेच उभी करतो. याबाबत बाजू मांडण्यासाठी एजन्सी चालकाला फोन केला असता संपर्क झाला नाही. एजन्सीची वाहने रस्त्यात उभी केल्यामुळे कारवाई केली आहे. आताही तीच पुनरावृत्ती होत असेल तर कडक कारवाई करावी लागेल, असेही वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी सांगितले. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.